Hello friends, good morning. स्वागत आहे तुमचं Pradnya _ Suyog या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. कसे आहात तुम्ही सगळे? I hope की तुम्ही सगळे मजेतच असणार. आणि आज सकाळ सकाळ कामं वगैरे उरकून जेवण वगैरे करून रानात चाललो आहे फेरफटका मारायला. फेरफटका मारायला म्हणजेच जरा बघूया भाजी वगैरे, टाकळा. आज टाकळा भाजी बनवायचा बेत आहे, कारण की सफेद वाटाण्याची आमटी झाली आहे, भात झाला आहे, नाश्ता वगैरे पण करून झालेला आहे. तर सुयोग पण फ्री आहेत आणि मी पण, कारण पावसामुळे बाहेरची कामं काय करता येत नाही आहेत, त्यामुळे म्हटलं आपण जाऊया रानामध्ये, आज रानाची सफर करूया. पाऊस आता जरा थांबलाय आणि इथे सुयोग <laughs> रेनकोट घालून तयार आहेत. मी छत्री घेतली आपली, कारण सुयोगने काय आंघोळ नाही केली आहे. माझी आंघोळ करून देवपूजा वगैरे झाली आहे, तर मला भिजायचं नाही म्हणून मी छत्री घेतली. रेनकोटने कसं भिजायला होतंच. आणि ना इथे अशी सगळी हे बघा खड्डे खड्डे पडलेत पावसामुळे, सगळी चिखल झाले, त्यामुळे जरा सांभाळूनच जायला लागतं. आणि ही रोजची वाट सुयोगची आहे, <laughs> दिवसात 4 वेळा तरी इथून फेरी होतेच त्यांची. आणि गायीनी सगळीकडे शेण टाकत चालले. ही सगळी अशी फळं कुसली आहेत आता. सुयोग राहिलेत मागे, मी आली पुढे. काठी ही सोबत हवीच ना रानात जाताना. ही वाट पण आता तुम्हाला ओळखीची झाली असेल, कारण आपल्या व्हिडिओमध्ये असतेच आता हल्ली. हे अळू चांगलं असतं का इकडचं? हां, मागे कुठे राहताय तुम्ही? मी इथे विचारते तुम्हाला, हे अळू चांगलं असतं काय?
हा, असतं गायला. हेच रानटी.
भाजीचंच आहे ना?
हा, भाजीच.
पण आपण चांगल्या ठिकाणून घेऊया. <laughs>
हे कसं तुळवलेलं आहे ना.
आपल्याला एक कमेंट पण आली आहे ताईंची, सुर्वे ताई आहेत, की अळूचं फतफत कर, म्हणजे पातळ भाजी. मी करून झाली आहे, पण आता परत एकदा करेन. मला मके टाकून आवडतात त्याच्यामध्ये, तर मका आधी भेटू दे. मागे भेटले होते मके मार्केटमध्ये, पण ते शेंगदाणे जास्त कंटाळा येतो खायला, पित्त वगैरे होतं ना आपल्याला, त्यामुळे ते नकोच वाटतं.
शेंगदाणे पण चांगले लागतात.
पण अळूचं मक्यामध्ये मके टाकले ना की मस्त लागतं. मागे मी आणले होते मार्केटमधून, पण ते आमचे असं उकडून वगैरे संपले पावसामध्ये. तर आता परत मार्केटमध्ये मी गेली ना, आता आम्ही ना 2 संडे मार्केटला गेलोच नाहीये पावसामुळे. आणि तसं पण भाजीची वगैरे आता काही गरज नाहीये, कारण की आपल्या बागेत तर भाज्या आहेत आणि रानभाज्या तर आपल्याला मिळतातच, त्यामुळे मार्केटमध्ये जाण्याचा असा काही प्रश्न आला नाही. सुयोगला पेट्रोल हवं असेल तर ते काही इकडे पण मिळतं गावामध्ये.
तर आता मी गेली ना संडेला तर मका घेऊन येईल आणि अळूचं फतफत बनवेल. ऋषीची भाजी बनवतात ना ती पण मला प्रचंड आवडते, नुसती पण खायला, मग त्याच्याबरोबर भाकरी भात वगैरे नसलं तरी चालतं. आणि आपली गुरं इकडे आहेत चरतायत. ही का थांबली? झालं चरुणीचं?
त्याला बघितलं आहे ना आपल्याला.
राधा, ए राधा, राधाबाई, राधाला माझा आवाज काही समजत नाही वाटतं. नाही समजतं, पण ती चाटण्यामध्ये कॉन्सन्ट्रेशन करत होती ना.
काय का येऊ नको, चल चल, पाठी नको येऊ, पाठवू नको येऊ.
<laughs> आणि ही कुठे गेली मग? वसू.
ते तिकडे आहे, पुढे, त्या बाजूला.
हा,
ही पाठी येते.
वसू तिकडे आहे. वसू वेगळीच असते वाटतं सगळ्यांमधून.
नाही, त्या काय दोघी.
डॉली पण आहे ना. आणि इकडे गौरी, बाबी. असं फिरायला मस्त वाटतं ना.
हो.
आता काम नाही काय म्हणून आपल्याला जरा, मी पण निवांत आहे, नाही तर मला जेवण वगैरे काय करायचं असेल ना तर मी काय बाहेर पडत नाही, कारण येऊन मला करायला कंटाळा येतो. पण आल्यानंतर भाजी करायची आहे टाकळ्याची.
त्याला पाटण्या असेल.
ही पाठवूनच येणार आता, हिला माणसं पाहिजे. ही पण आली बघा वसू. काय माझ्याकडे येते? <laughs> राधा म्हणत असेल आज ही कशी काय आली इकडे.
तू बाई
हे काय सगळ्यांना काय आश्चर्य वाटलं की काय थांबले हा चरायचं सोडून बघत.
करायचं नाही तिला.
रोज तुम्ही येता ना, म्हणतील ही आज कशाला आली आहे इकडे.
हा.
हिला काय नाही, ती आपलं खाण्यामध्येच तिचं असतं कॉन्सन्ट्रेशन सगळं.
हे तोंड चालूच असतं कधी.
काय ग, छत्री आहे, छत्री आहे, छत्री छत्री. त्यांना काय वेगळंच वाटतंय वाटतं.
तू येत नाहीस ना कधी.
मी येत नाही ना कधी, होय ना, मी येत नाही म्हणून.
त्या बोलत असतील ही रस्ता कसा काय बदलली.
होय ते बघ सगळ्याच आल्या, डॉली पण आली. जा जा चर जा, जा वसू जा जा, हा चर जा, आम्ही येतो पुढे जाऊन, थांबायची काय गरज नाही आहे. डॉली पण आली, तेच ना,
तसं ओळखतात हो.
ओळखतात ती बरोबर. मग चल तू पण येते आमच्या बरोबर, चल चल.
ती लय शहाणी आहे, ती हुशार आहे, तिला सगळं समजतं.
<laughs> सगळं समजतं. चल मग पुढे जायचं ना आपल्याला. ह्या वर्षी आपण शूज नाही घेतले ना पायामध्ये.
ती आता नाही, ती नंतर गणपती नंतर लागते. तू गणपतीच्या नंतर.
आता गरज नाही
नाही.
तरी पण मी पण नाही घेतले, कारण पाय कुजतात वगैरे म्हणून नको वाटलं. ते असं ओपन असले पाय की जरा, पण कुजले नाहीत ना. इथून कसं चालता तुम्ही आधी? <laughs> तुमची पायवाट आहे ना.
माझी किती पायवाट आहे
गवत भरपूर वाढलंय, पण पाऊस नाही आला तर बरं होईल. कंटाळा येतो पावसातून चालायचं म्हटलं की. या अशा पायवाटा असतात छोट्या छोट्या. ओ ही बघा, <laughs> ही मॅडम येते बघा आपल्या पाठून, दोघी पण येत आहेत. राधे थांब जरा, हा, नाही तर मला ढकलशील.
मोर बघ.
मला नाही दिसलं.
तो बघ. तो काय आंधळी आहे.
ह्या पण आल्या आमच्या पुढे. आणि त्या साईडला मोर आहे, पण तो व्हिडिओ दिसणार नाही लांबचं, म्हणून सुयोग पुढे गेलेत. आपण पण जाऊया. ते पळत आहेत म्हणून ही पण पळते. पळू नका, नाही तर तो पण पळेल. आणि ना इथे पायवाटा म्हणजे ह्या अशा असतात, सगळं माती ओली ओली झालेली असते, तर घसरायला वगैरे होतं त्यामध्ये. आणि सुयोग बघा किती पुढे गेलेत, दिसतायत का मोर बघण्यासाठी. आणि हा इकडे आहे पर्या. वसूची आई पुढे गेली म्हणून वसू धावत जाते.
समोर मोर आहे, तुम्हाला दाखवायचा होता, मी पुढे आलो. आम्हाला सगळ्या रोजच दिसतो मोर तो तिकडे, पण आपल्या व्हिडिओमध्ये दिसत नाही जास्त करून. मला नेहमी दिसतो, पण ते कसं मी नेहमी फोन काढेपर्यंत पटकन ते पळतात. दोघं आता पळतोय.
आले, झालं मोर बघून, दिसला मोर.
थोडाफार दिसलाय.
ते काय आपण पुढे जाईपर्यंत थांबत नाही, पळतात ती.
नाही, तो पळतात.
म्हणून मी काय एवढ्या पुढे जाण्याचं कष्ट केले नाही.
तू इकडे बघूया.
थांबा, मला इकडून जर हात द्या, वरून येऊ.
वरून
एक घसरायला होतं एक तर त्या मातीमधून. डॉली चाल माझ्याबरोबर. मी पहिली पहिली एकटी पण यायची कधीतरी, असं एकटी म्हणजे एवढं काय गुरं चरवायला नाही. कुठून येऊ?
ये, कुठून येऊ? आहे हो, आपण इथे आहे काका.
टाकळा ना, पण काय थोडं किती कमी पण आहे ना, लोक वाटतं रोज रोज घेऊन जातात वाटतं, दिवसात दोन दोन टाइम पण खात.
हो, काका तर देव खुल्याला फोन करतो.
हे बोलतायत की पलीकडे जाऊया पर्यामधून, पाणी थोडं कमी आहे. आज सकाळपासून पाऊस एवढा नाही आहे, म्हणजे थोडा थोडाच आहे, अगदी असा धोधो नाही पडत आहे.
हॅलो.
सुयोग मन्या भाऊंबरोबर बोलतायत फोनवरती.
हां, तर आलो, ये तिथं पुढे ये जरा गेटवर.
पाणी कमी झालंय ना.
येशील ना?
एकटी नाही येणार मी, कारण पडायला झालं मग,
हा, कॅमेरा आहे तो तुझ्या फोन टाकतो पर्याय.
म्हणजे फोन पडला तर चालेल, फोन पडला तर नाही चालणार, मी पडली तर चालेल, असं ना.
खूप दिवस
खूप दिवस झाले तुम्ही पण नाही ना गेलायत.
नाही.
सुयोग बोलले मी आधी पाण्यातून जातो, अंदाज घेतो पाण्याचा. सावकाश जा, तुम्ही काय उंच आहेत, आमची हाईट कमी आहे.
कमी आहे पाणी, पाणी कमी.
हा हा, ते कमी आहे पाणी.
बघ ये कुठून जायचंय.
सावकाश.
गेल्या वर्षी ना आम्ही ह्या पर्यातूनच गेलो होतो आणि पाऊस बारीक बारीक होता आणि पलीकडे गेलो टाकळा काढायला आणि एवढा पाऊस वाढला ना की इथं पाणी पण भरलं. परत रिटर्न त्या पाण्यातूनच आलो, पण भीती वाटते जायचं म्हटलं की. आता ते पुन्हा आलेत सुयोग आणि त्यांचा हात पकडून पकडून जाते.
तर आता आम्ही पर्या पार करून जातोय.
सुयोगचा हात पकडून पकडून जाते.
तर हिला या पाण्याची सवय नाही, तिला भीती वाटते.
थांबा,
फोन माझा पाडशील, बाकी काय करशील तर करशील, धडपडली तर फोन टाकशील खाली पाण्यात.
नाही फोन पाडणार नाही.
माझा एक फोन तिच्याकडे दिलाय कारण माझ्या शॉर्ट आहे तिला,
थांबा, हळूहळू चाला.
खिसा नाही.
ते पाणी पुढे जास्त आहे.
हा पुढे जरा जास्त म्हणजे हात पकडला ना.
मग थांबा, हळूहळू. वाटते मजा जायला, पण भीती पण वाटते तेवढी. खाली गवत वाढलंय ना. आले बाबा.
हा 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 हा.
सुयोग ना ओढतात पाण्यामध्ये,
अरे ओढतात पाण्यामध्ये म्हणजे काय तुला काय ढकलून देऊ?
हळूहळू नाही येणार, नुसतं घाई घाई. तर आले बाबा पर्या पार करून टाकळ्यासाठी, कारण इकडे टाकळा चांगला असतो, त्या साईडला एवढा नव्हता, ते गुरांनी वगैरे तुडवलेलं होतं सर्व. तर तिथे मन्या भाऊ उभे आहेत, ते का उभे राहिलेत गेटजवळ?
ते आपलं स्वागत
घाबरत घाबरत आली तर भीती वाटते. तसं काय एवढं पाणी नव्हतं, पण कसं अंदाज नाही आहे ना, कुठे काय माती असते तर आपण त्याच्यावर पाय दिला आणि घसरला वगैरे तर. बाकी काय नाही, कपडे काय शेवटी भिजलेच, काय उपयोग नाही, चेंज करायला लागणार तर घरी गेल्यावर. सुयोग आपले फिरायचं असेल ना तर आंघोळ करत नाही, घरी गेल्यानंतर करतात. पण माझं तसं नाही, मला देवपूजा करायची असते, पुस्तक वाचायचं असतं, त्यानंतरच मी बाहेर पडते. आणि तिकडे मन्या भाऊ आहेत, थांबले ते तिकडेच. हो, सुयोग तिकडे टाकळा काढतायत.
टाकायची भाजी केली की नाही?
तुम्ही नाही करत टाकळ्याची भाजी?
होय
मी एकदा केली होती.
केली होती.
हो.
पिशवी भरून टाकळा काढलाय,
पुरेल की
पुरेल तर.
दोघांना काय मग काय करायचा?
ह्यांना भाजी पालेभाजी भरपूर लागते असं आहे.
मला जास्त लागते.
हा, कुठली पण पालेभाजी केली ना त्यांना जास्त लागते खायला. आणि टाकळा बिकळा तर काय आवडीच आहे त्यांचा.
मी घेतो ना, मी घेतली की मला बोलेल एवढी ढीगभर एकदाच घेतली, मला जास्त लागते.
<laughs>
एवढी झाली.
बस झाले.
हे पुरेल काय रे?
ते काय एकदाच नको, परत काय नंतरला आणता येते.
दोन टायमाला पुरेल का दोघांना?
तो काय भरपूर वेळ.
पुरेल.
<laughs>
इकडचा सर्व टाकळा, सर्व म्हणजे जेवढा पाहिजे तेवढा आम्ही काढलेला आहे. आणि मन्या भाऊ गेलेत आता घरी, आम्ही पण जातो. बोलण्यातच आमचा वेळ गेला सगळा.
पाऊस खूप मोठा आला.
पाऊस पण आता खूप मोठा आलाय, वारा पण सुटतोय. आणि सुयोगनीच टाकळा वगैरे काढलाय, मी आपली त्यांच्याशी गप्पाच मारत होते. आता पर्याला पाणी वाढायच्या आत आपण पर्या पार करून जाऊया आपल्या घरी. आम्ही यायच्या आधी आमची गुरच येऊन इथे थांबली आहेत, कारण वारा पाऊस भरपूर होता म्हणून. तर आता आपण जाऊया हळूहळू. आणि पर्यामधून येताना ना पाणी खाली बघता बघता ना अशी चक्करसारखं होतं, कारण ते पाणी वाहत असतं ना. चला घ्या यांना, माझी वाट अडवली. चला चल चल चल. आणि आम्ही मागच्या दरवाजाला लॉक करून आलोय वाड्याच्या. चल चल चल. मला जागा दिली जायला, या साईडने गेल्या. चला आपण जाऊया इकडून. माती बघा अशी होते सगळी. इकडचं सगळं गवत काढायचं राहिलंय आमचं, तर ते आता काढणार. आणि हिला बरोबर पाठवूनच यायचं असतं. भिजायला पण झालं भरपूर टाकळा शोधायच्या नादात. शोधायचा म्हणजे काय माहिती असतो कुठे आहे वगैरे, असं काही शोधण्यासाठी गेलो नव्हतो, पण पर्याच्या पलीकडे जावं लागलं. माऊ पायाखाली आहे. भरपूर वेळ झाला ना, आता किती वाजलेत? 12:30 झाले. ते 1.5-2 तास तरी झाला. एक साईडला सुयोग टाकळा काढत होते, तर मी मन्या भाऊंबरोबर जरा गप्पा मारत होती खूप दिवसानंतर. त्यानंतर बराच टाकळा काढून झाल्यानंतर मग आम्ही तिघं पण जरा बोलत बसलो, म्हणून जरा वेळ झाला. आता मी टाकळ्याची भाजी करायला घेते. पाऊस आत्ता थोडा कमी झालाय, मगाशी एवढा होता वारा पाऊस, छत्रीच माझी उलटी होत होती. आताच आमचं जेवण वगैरे झालेलं आहे आणि आता थोडा वेळ आराम करू. त्यानंतर आपली नेहमीचीच कामं, दूध काढायचं आहे, डेअरीमध्ये जायचं आहे, आंबवण घालायचं आहे, ही सगळी रोजची ठरलेली कामं आहेत 2 टाईम. तुमच्यापैकी काय काय जणं टाकळ्याची भाजी ही उकडून घेत असाल, मी पण तशी करते. काय काय जणं म्हणतात की उकडून घेऊन मग काय त्यातलं सगळं अर्क निघून जातं, त्यापेक्षा अशीच शिजव, चांगली लागते. चला मग व्हिडिओ आता इथेच एंड करते. आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया आता आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.